शेतकऱ्यांसाठी धक्कादायक बातमी, जगातील सर्वात मोठं चक्रीवादळ महाराष्ट्राला धडकणार. आजचा हवामान अंदाज बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातच मान्सून पूर्व पावसाचा अनुभव येत आहे. विशेषतः गेल्या 24 तासात वातावरणातील बदलांमुळे राज्यात विविध भागात जोरदार पावसाची नोंद झाली आहे. हा पाऊस विजांच्या कडकडाटासह मुसळधार स्वरूपाचा होता. कमी दाबाच्या प्रणालीचा परिणाम. 5 ते 6 जून दरम्यान पश्चिम आणि दक्षिण अरबी समुद्रात विकसित झालेल्या कमी दाब प्रणालीमुळे अशा प्रकारच्या पावसाला उत्तेजन मिळाले. जलद गतीने वाढणाऱ्या या कमी दाब पट्ट्याची तीव्रता पुढील काही दिवसात अधिकच वाढण्याची शक्यता आहे. या कमी दाब क्षेत्रामुळे गुजरात, राजस्थान, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि काही प्रमाणात गोवा या राज्यांमधून वाहणारी वादळे, वारे आणि मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. 5, 6 आणि 7 जून या 3 दिवसात महाराष्ट्रात काही भागात अतिवृष्टीचाही शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या पिकावर देखील परिणाम होणार आहे. शेतकरी मित्रांनो, नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून समोर दिलेले बेल आयकॉन प्रेस करा.